महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTCच्या बसेस आपल्या महाराष्ट्राच्या जीवनवाहिनी आहे. या बसेसमध्ये सर्वात लोकप्रिय बस म्हणजे आपली लालपरी. पण तुम्हाला मी आज सांगणार आहे ही एसटी बस कधी सुरू झाली, पहिल्या एसटी बसचे तिकीट किती होते, पहिल्या एसटी बसचे चालक व वाहक कोण होते आणि गेल्या 76 ते 77 वर्षात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आपल्या ताफ्यात कोणकोणत्या नवीन बसेस ॲड केल्या आहेत. तर ही सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे BSRTC म्हणजेच Bombay State Road Transport Corporation ची पहिली बस 1 जून 1948 रोजी अहिल्यानगर ते पुणे या महामार्गावर धावली होती. त्यावेळी त्या बसची लाकडी बॉडी आणि आजूबाजूला कापडी कव्हर लावलेली ती बस होती. हीच त्या काळातील राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच आजच्या एसटी बसची सुरुवात होती. पुढे भाषिक आधारावर राज्य पुनर्रचनेनंतर मुंबई मध्य प्रांत आणि संपुष्टात आलेल्या निजाम राज्याचा भाग मिळून महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली. नंतर Bombay State Road Transport Corporation या संस्थाचं नाव बदलून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ असं करण्यात आलं. नंतर ती सेवा पुढे म्हणजे आजपर्यंत सुरू आहे. पहिली एसटी बस पुण्याकडे रवाना झाली. या मार्गाचे प्रवासी भाडे म्हणजेच तिकीट केवळ 2.5 रुपये इतकेच होते. पहिल्या एसटी बसच्या वाहकाचे नाव म्हणजेच कंडक्टरचे नाव तुकाराम पांडुरंग पठारे असे होते, तर चालकाचे नाव म्हणजेच ड्रायव्हरचे नाव लक्ष्मण केवटे असे होते. पहिल्या एसटी बसची आसन क्षमता फक्त 30 इतकीच होती. त्यानंतर 1950 साली लेलँड कंपनीच्या माध्यमातून मुंबईच्या कार्यशाळेत एसटीची पहिली बस तयार केली. 1950 साली समोरेस कंपनीच्या बस एसटीने तिच्या ताफ्यात सामील केल्या. या बस केवळ पुणे ते महाबळेश्वर या महामार्गावर चालायच्या. या बसला त्यावेळी गिर्यारोहिणी आणि नीलकमल असे म्हटले जायचे. 1953 साली एसटीने मालवाहक ट्रक म्हणजेच मालवाहक एसटी सुरू केली. 1967 मध्ये झालेल्या कोयना भूकंपामध्ये या ट्रकने मोठी मदत केली होती. नंतर 1960 साली महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतर BSRTC चे रूपांतर MSRTC मध्ये झाले. 1960 साली एसटीच्या दापोली कार्यशाळेने टाटा मर्सडीजच्या माध्यमातून मोठ्या प्रकारच्या बस तयार केल्या, म्हणजे तिची आसन क्षमता 35 वरून 50 वर नेण्यात आली. या बसचा कलर लाल व पिवळा होता. 1962 साली दापोली येथील कार्यशाळेने भारतीय सैन्य दलाला 80 बसेस आपत्कालीन परिस्थितीत तयार करून दिल्या होत्या. त्यानंतर 1967 साली एसटीने डबल ट्रेलर बस आपल्या ताफ्यात ॲड केली. या बसची आसन क्षमता 60 इतकी होती. त्यानंतर 1970 साली एसटीने पहिली शयन आसनी म्हणजे स्लीपर बस सुरू केली. या बसमध्ये 50 सीट व 8 स्लीपिंग सीट होते. 1970 साली एसटीने पुढील दाराची बस तयार केली. या बसची आसन क्षमता 56 इतकी होती. 1981 साली लोकसंख्या वाढत असल्याने एसटीने दुमजली बस आपल्या ताफ्यात सामील केली. 1993 साली एसटीने आपल्या ताफ्यात डिलेक्स बस सामील केल्या. 1998 साली एसटीने आपल्या ताफ्यात एअर बस सामील केल्या. या बसमध्ये ACची सुविधा उपलब्ध केली गेलेली होती. 1999 साली एसटीने आपल्या ताफ्यात साधी बस सामील केली, म्हणजेच आपली लाल परी सामील केली. दुर्गम व छोट्या रस्त्यावर चालवण्यासाठी 2002 मध्ये मिनी आणि मिडो बस आपल्या ताफ्यात सामील केल्या. 2002 मध्ये एसटीने आपल्या ताफ्यात वोल्वो बस सामील केल्या. त्या बस आरामदायी प्रवासासाठी ओळखल्या जात होत्या. 2005 मध्ये एसटीने साध्या बसमध्ये बदल करून परिवर्तन बस आणल्या होत्या. 2008 साली 85 आसन क्षमता असणारी वारी बस एसटीने सुरू केल्या. तर 2013 मध्ये 8 मार्च महिला दिनी रोजी हिरकणी बसेस एसटीने आपल्या ताफ्यात ॲड केल्या. प्रवाशांना आरामदायक व वातानुकूलित प्रवास करता यावा म्हणून एसटीने 2017 मध्ये आपल्या ताफ्यात शिवशाही बस आणल्या होत्या. त्यानंतर 2019 मध्ये स्लीपर बसची सेवा सुरू करण्यात आली. तर 2020 मध्ये एसटीने मालवाहक एसटी म्हणून महाकार्गो ही मालवाहक एसटी तयार केली. तर आता 2024 मध्ये MSRTC कडे तब्बल 18,449 वेगवेगळ्या प्रकारच्या बस आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे मी सर्व प्रकारची एसटी बस विषयी माहिती दिली आहे. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.